South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येत आहे की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
तासगाव तालुक्यातील सामाजिक व राजकीय कार्यकर्ता बनला पोलीस अधिकारी, नेमकं प्रकरण काय, सविस्तर जाणून घेऊया. तासगाव तहसील समोर प्रतिकात्मक सावळज पोलीस ठाणे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागानं पोलीस ठाणे निर्मिती संदर्भातील नवीन मार्गदर्शक तत्त्वे व अटी शर्ती स्पष्ट केल्या. त्याच धर्तीवर सावळज येथे दुसरे स्वतंत्र पोलीस ठाणे उभं करा याकडे लोकप्रतिनिधी व गृह विभागाचं लक्ष वेधण्यासाठी तासगाव तहसील कार्यालयासमोर प्रतिकात्मक सावळज पोलीस ठाणे उभे करत जनतेच्या मागणीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केल्याचं दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी म्हटलं. यावेळी तहसीलदार पाटोळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं की तासगाव तालुक्यात एकच पोलीस ठाणे असून त्याची स्थापना ब्रिटिश काळातील जवळपास एकोणीसशे सतरा सालची आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षाहून अधिक काळ लोटला तर दुसरे पोलीस ठाणे उभारण्यात अनेक लोकप्रतिनिधींना यश आलेलं नाही. तासगाव तालुका संवेदनशील आहे. गेल्या दशकभरात वाढत्या लोकसंख्येसह गंभीर गुन्ह्यांच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झालेली स्पष्ट दिसते. तालुक्यातील एकोणसत्तर गावातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं शिवधनुष्य एकटं तासगाव पोलीस ठाणे उचलत आहे. परंतु काळाच्या ओघात वाढलेली लोकसंख्या, गुन्हेगारी हे पाहता एकट्या तासगाव पोलीस ठाण्यावर कामाचा ताणतणाव प्रचंड आहे. तरी ठाण्यातील अधिकारी व उपलब्ध तुटपुंजे कर्मचारी जनतेला न्याय देण्यासाठी धडपडत आहेत. तालुक्यात सावळज, मांजर्डे, येळावी येथे पोलीस आउटपोस्ट आहेत, परंतु त्यांचा नागरिकांना अपेक्षित लाभ होत नाही. तालुका पूर्व भागातील जरंडी, सावळज, अंजनी, लोकरेवाडी, यमगरवाडी, दहिवडी, सिद्धेवाडी, जरंडी, पत्रा, डोंगरसोनी गावातील नागरिकांना वीस ते बेचाळीस किलोमीटर अंतरावरून अंतरावरून तासगावला यावं लागतं. एकशे बारा क्रमांकावर नोंदविलेल्या तक्रारीच्या ठिकाणी वेळेत पोहोचणं पोलिसांना शक्य होत नाही. तेव्हा सावळज पूर्व भागातील जनतेच्या सोयीसाठी तात्काळ सावळज इथं गृह विभागानं नवीन पोलीस ठाणे मंजूर करावं, अन्यथा मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी निवेदनात दिला. यावेळी नितीन जाधव, अनिल लोंढे, पंकज गाडे, प्रमिला गावडे, सृष्टी कांबळे, अक्षय दोडमणी, सोनू हंकारे आदी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.
तासगाव तालुक्या तालुक्यामध्ये एकोणसत्तर गावासाठी तासगाव हे एकच पोलीस ठाणं आहे. दोन हजार पंधरापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहे की एकोणसत्तर गावासाठी असणाऱ्या एकाच पोलीस ठाण्यावर जो ताणतणाव कामाचा आहे तो कमी करावा आणि सावळज पूर्व भागातील जनतेच्या दृष्टिकोनातून सोयीचं ठरावं, लोकांना त्रा कमी त्रासाचं ठरावं, यासाठी सावळजमध्ये स्वतःची पोलीस ठाण्याची जागा आहे. त्या ठिकाणी स्वतंत्र असं दुसरं पोलीस ठाणं उभं करावं अशी मागणी आम्ही सातत्याने करीत आहे. तरीही लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासन याकडे कोणत्याही पद्धतीचं लक्ष देत नाही. तेव्हा आज आम्ही तासगाव तहसील कार्यालयासमोर एक प्रतिकात्मक सावळज पोलीस ठाणे उभा करून जनतेचं, लोकप्रतिनिधींचं आणि गृह विभागाचा एक लक्ष वेधण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आम्ही अशी मागणी करत आहे की येणाऱ्या काळामध्ये जर सावळज पोलीस स्टेशन उभा करून जर तो प्रश्न मार्गी नाही लावला तर याच्याहीपेक्षा तीव्र प्रकारचं आंदोलन उभा करू आणि याच्याही पुढे जाऊन वेळ पडली तर आम्ही जनतेच्या मागणीसाठी मंत्रालयावर उडी घेऊ, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलनामध्ये घेत आहे.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.